Nagar Manmad road Savedi येथील संजोग लॉन्समोर डिज्नीलँड फनफेअरचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी कुमारभाऊ वाकळे, संपत बारसकर, विशाल गायकवाड, शिनॉय जोसेफ, अखिलेश कुमार, गिरीश जगताप, महेश गलांडे, राहुल कातोरे, संभाजी पवार आदी उपस्थित होते. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप म्हणाले की नगर शहरातील नागरिकांसाठी आणि बालगोपालांसाठी काहीतरी वेगळे देण्याच्या हेतूने हे नियोजन केले आहे. हे एक आनंदाची पुरवणी असून या डिज्नीलँड फनफेअरमध्ये नागरिकांनी भेट द्यावी अशी भावना त्यांनी व्यक्त केली. डिज्नीलँड फनफेअरचे शिनॉय जोसेफ यांनी सांगितले की नगर शहरातील नागरिकांसाठी पहिल्यांदाच प्रदेशातील विविध मोठ्या शहरांमध्ये असणारे झोके आता नगर शहरात लावण्यात आले आहेत. यामध्ये जापनीज झोके, tower, tsunami, I P L tower, break dance, Titanic boat अशा विविध प्रकारच्या राईड्सचा समावेश आहे. वयोवृद्धांसाठी सेल्फी पॉईंट तसेच खाण्याचे आणि शॉपिंगसाठी स्टॉल्सही ठेवण्यात आले आहेत, ज्यात पन्नास हजाराहून अधिक विविध वस्तू उपलब्ध आहेत. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह भेट द्यावी असे आवाहन त्यांनी केले.
आज आर व्ही इव्हेंटच्या माध्यमातून एक नवीन चांगल्या प्रकारे आपल्या सर्व अहिल्यानगर शहरातील बालगोपाळांकरता एक डिझनीलँड म्हणजे फन फेअरचं आयोजन आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. सावेडी परिसरामध्ये आपल्या मनमाड महामार्गावरती संजोग लॉन्सच्या समोर हे करण्यात आलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सर्व नगरकरांकरता एक चांगली मनोरंजनाची एक पर्वणी ही आपल्याकडं दाखल झालेली आहे. तर आपण सर्व अहिल्यानगरवासियांनी सायंकाळच्या आपल्या वेळेमध्ये मनोरंजनाकरता एक चांगला उप या ठिकाणी उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी अशी आपण सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
Wondersia by R V events Disneyland park आपण प्रथमच घेऊन आलोय नगर शहरामध्ये. त्यामध्ये आपल्याला लहान मुलांसाठी खूप सारे खेळण्याचे अ, वस्तू आणि अ, प्रौढांसाठी सेल्फी पॉइंट्स, शॉपिंगसाठी भरपूर असे स्टॉल आहेत. त्यामध्ये खेळणे आहेत, खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत. अ, त्यानंतर अ, आपलं मेन अट्रॅक्शन मौत का कुवा आहे. त्याच्यानंतर ब्रेक डान्स आहे, नावडी आहे, टोरा टोरा आहे, मोठा आकाश पाळणा आहे. तर एक वेळेस नक्की भेट द्या वंडरजिया बाय आर व्ही इव्हेंट्स डिझनीलँड पार्कला. धन्यवाद.